लागलंय की आता बाबा सगळं झालं ना. ओकेच, खट्टच काम झाले आता मित्रांनो. आता ह्याच्यात शिजवते मटण. कान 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 चल म्हणते जा जेवून तर तिकडे आपलं पाणी पिऊ तुला.
हे आम्ही मटण घेतलेलं आहे आणि हे चार पाच पाण्याने धुवून व्यवस्थित घेतलेलं आहे. आता हे आपण बनवणार चुलीवरती. चूल पण पेटवलेली आहे, मस्तपैकी जाळ लागलेला आहे. आपल्याकडे चूल अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आपण हे पाणी तापवायच्या चुलीवरच आपण हे करतोय.
राहुरी स्टाईल मध्ये बनवायचं डायरेक्ट चुलीवरच दुरळा.
पाणी गरम कर म्हणा.
पाणी कशाला गरम?
मग का त्यात शिजाई टाकायला परत पाणी वाताव नाही होय लगेच.
अगं लागल की, पण गरम कशाला? हाय की गारच पाणी वाटायचं.
न काय शिजायचं नाही ते काय
आपल्याला ह्यानं नाही खेळायचं पळीनं बिळीनं. हा पळीनं कशाला खेळायचं? डायरेक्ट वरती की किटलीनं बाद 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 बाद. कांदा कशाला फुप, लसूण खोबरं लागतं. कांदा कशाला लागतो? कांदा नाही टाकत आपण, कालवणाला टाकायचा. तुझी स्टाईल वेगळी, माझी स्टाईल वेगळी. अरे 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 डायरेक्ट आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला लसूण खोबरं दुरळा.
तर हे लसूण खोबरं आपण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढ्या मापाचं मटण घेतलं आहे त्या मापाची हळद टाकायची आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, ही माझी पद्धत आहे म्हणून मी या पद्धतीत बनवते.
सगळं करून आणलंय मी इथं.
आता तेलामध्ये आपण खोबरं, लसूण आणि हळद टाकून घेतले आहे आणि ते चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. तर हे लसूण खोबऱ्याचं फिक्कं बनवतो आपण. काही लोक कांदा टाकून बनवतात, पण आपल्याला जरा लसूण खोबऱ्याचंच आवडतं.
या
बघू लागेल.
दादी हातात धरती मटणाच बघून.
हे धर ग वर.
काय
काय धरायला असतं? थांब,
जमतय का?
जमतय जमतय.
काय जमतय काय माहिती, एक जण धराया आणि एक जण वडाया.
अगं तसं नाही बाई, जरा चुलवायचं मोठी यायले, तोंड मोठं आहे चुलीचं.
तुझं वाटलं.
ओकेच. निघा आता तुम्ही.
त्याचं काय का पी मग दोन गोट.
नाही बाय. शी. इकडे पकड. देवा अगं वारं लागतंय तिकडून.
हो, हव्याचं वय
हम्म, मीठ टाकायचे.
टाका.
लय खराट नाही करायचं, नाहीतर खराट होती भाजी प्रत्येक बारीला आपली वाईस थोडी.
होती का पण नसती लावत बास.
होय रावी, खूप सरपण दे म्हणजे सगळ्यात कशा आमच्या सरपणावर डोळे.
हा
असू दे, मी म्हणलं
म्हणली ना, मी आणतो का फळ्या तिकडून दोन.
कोण?
मी म्हणलं जेवढ्या होतं तेवढ्या सरपणा.
मीच माझ्या सुपोपूच आणलंय सरपान
मी म्हणलं सरपणा कसं डोळा बरं का, सरपणा कसा म्हणलं सगळ्यांचा डोळा आहे म्हणजे.
कशाला आला आपलं हाय की दादा. सरपाने सरपान एकाच, चुली एकाची.
असून दे ग असून. हो.
आणि सगळं आमचं आहे.
हाय.
नाही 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 तुला.
गरम झालंय, थांब.
ती बघ, त्याला खायला लागतं असं.
आणि सगळं दांड्यापासून तर बुंड्यापर्यंत गरम केलं.
हा मग तीच हो बा, असं बाजावती मला दूर दूर.
मग त्याला उलताना आणायचं तर असला आणला जाऱ्या.
मला नाही येत उलटाण्यानं.
हा, काहीतरी नवीन नकल.
आणि झाऱ्यानं तरी कुठे येतंय तुला?
अरे झाडानं पटापटा होतं, पण मला ही होते ना, ती गरम झाली ठेवलं ना.
आणली का ताट झाका ह्याच्यावर?
आणि लय पाणी आणायचं अजून मग आणि ती सगळं तू इकडं
कुठे ताट? इथं वाजतंय, त्याच्यावर नको ठेवू.
अहो तुम्ही गॅसवर पाणी गरम करून द्यायचं ना.
नाही नाही ह्याच्यावर करायचं फुफो ताटात पाणी गरम.
करायचं कर, ओतून घेऊ नको माता कर. अंगा ओतून घ्यायचं करू नको.
अरे हे झारा लय गरम झालं, त्यामुळे म्हणलं वायच गार होईल, पण होईनाच लवकर गार. अरे पाणी गरम करायचं ह्याच्यावरच, डबल डबल कुटाणा कशाला करायचंय, एकाच ह्याच्यावर करायचं बघुल्यातच. चुलीवलं मटण.
चिली का गोस नाही मटन.
अगं म्हातारे
व्हिडिओ मराठी करायचं म्हणणार मराठीच बोलायला.
बस खाली मी आता व्हायचं
जागा पुरती का बसायला?
का कुर्ती
त्याला जागा नाही दिली बसाय म्हणलं, तू बसा कोपऱ्यात.
नाटक करू नको लय तू.
मी काय केलंय नाटक?
हा
लाल झाली तिथे तू.
मी ना लय ऊन लागतंय.
हो.
अरे देवाला गेलती निवेद घेऊन, असलं चटाकलं ऊन बाराच्या भराला, नेमकं बारा वाजून दहा मिनिटांना गेलो घरनं, आणि ही सगळं चटाकलं लाल लाल झालं सगळं.
पुढं सर झालं ते पुढे जरा सरका, पाणी टाका.
ते बघ, तू खोटं वाटतंय दादीला तो.
त्याच्यामुळे तशी म्हणते ना रे.
हम्म. तू दोनच लाकडं कुठ,
या मित्रांनो मटण खायला सगळ्यांनी आमच्या घरी.
दोन लाकडं कुठनं घेऊन आली तू?
बोकाड कापले अख्खं पाच किलो ठेवले आम्ही.
दोन्ही थोडे एक एक पाव.
हम्म, ठेवले.
काय हो पाच किलो ठेवले आहे ना, आता अडीच किलो केलंय आणि अडीच किलो घरात आहे.
बोकड किती किलो होतं जरा मेन्शन कर बरं.
अरे मामाला दिला एक किलो पाच किलोतला, आणि चार किलो राहिले की.
हम्म.
म्हटलं तर कागदावर. अगं बाया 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 वर हा टाकली की.
नाही टाकली लय.
वायची वायची हळद हळद.
कसली हळद?
की ए ए रामदाळा ताट ठेव.
काय हळद नको नको, लय काय करायचं, हळद कडू लागते.
नाही लागू पाणी वत सरळ ताट ताट माझ्याकडे सरळ आहे सरळ.
तिथनं काय फोकादाऱ्या करतीय? इकडे ये.
तिकडे कशाला येऊ? आ कर की लय शुक्रान सातान हिरवा दाताची फरा.
काय केलं नाही काय
कुठं केलं?
कवाच?
सकाळ धरणं करते तेवढंच.
काय बोलती, पोळ्या करू लागली तुला, निव दाखवून आली देवाला भाजलं.
काय पुरावा आहे गोळ्या पोळ्या केलेल्या?
काय खाल्ल्या ना साऱ्या, त्याच्यामुळंच ना.
पोळ्याचा पुरावा कुठे?
तीच की असं ते कालवणात काय ना काय सगळं छान म्हणून नाही माहिती. आपण काय ठेवणार आहे थोडीशी. पूर्ण हाडूक आहे मम्मी, पूर्ण हाडूक आहे. थोडस मऊ आणि थोडं हाडूक ठेवू, थोडस मऊ आणि थोडस हाडूक. बघ पाणी खाली गेलं.
शिजलंय शिजलंय शिजलंय, गाळ झाला खाली.
ओके, पाणी आणलं गार गार पाणी डेऱ्यातलं
हा? डेऱ्यातलं पाणी धर की तू बघ. हा खाऊन बघा.
थोडं शिजून द्यायला. नाही अजून मऊ शिजलं नाही, थोडं शिजून द्यावं लागलं. काय करते?
काम करते ती फोटो काढतोय.
होय की, काय करायचं असं
काय करायचं सासरवासीने लय काम आहे.
कर. हम्म आयांना दुकानात लावला यार मी. इकडे. हम्म. मटण खा, मटण पाहिजे तेवढं मटण. आता ह्याच्यात करायची भाजी, ह्याच्यातच परत. काय चांगलं शिजलंय की नाही बघल्यात.
आणि आमच्या भगोला बघा, आधी भगोल्यात तेल वाचणार आम्ही.
वत वत.
डायरेक्ट असलं पळीनं बिळीनं खेळत बसायचं का बाबा त्याला डायरेक्ट तेल बत्ती.
कमी जास्त झालं तरी बघू परत. अंदाज तेवढं टाकले.
जळलं बघुल.
आता काय करू?
काय पकडीने वर खाली उतरव.
दादे का ग एवढी तापती तू दादू दीदी?
तिला अरे कुणाचं पटत नाही, तिला तिच्याच लागतं मनाचं.
कुणाच्या?
अगं कवरच होत आहे तुझं, शिजलं का नाही?
तुझं ढिगारा संपल्याशी सुट्टी नाही.
त्यांना तू मटण खायला ये, पण कालवा काय करू नको.
हम्म, ठेव ठेवून टाकते आहे ना दाऱ्यानं तुझ्या.
सर बाजूला तू आता.
आता मटण टाकायचंय धुरळा मटणाचा नुसता. खा घरचं किती बी. चार चार किलो ठेवले आम्ही आईने, चार पाच किलो. कधीच पटलं नाही जिंदगीत.
दिदे होय, तुझं तर जिंदगीत पटणार नाही का ग?
बघ बघ, आधी ना मध्ये सोमवार कधी विचारते आणि.
नाही नाही नाही. अरे माझ किती बी करून दे चांगलं, तिला नाही पटत बाबा.
का ग दादे, का पटत नाही तुला?
आ काय दाव्यात बांधल्यावर जकडून गेलं त्या बघुल्या राखान.
दिदे केलं तू राखाने दादीला बसावलं, मग काय होईल?
सगळं सगळं मीच केलं यार, सगळं मीच केलं.
बसायचं थोडं. का तुला ताप झाला होय? त्रास झाला का तुला हातानं?
कसं वाटणार?
आम्ही होतो कसं होत ती हात.
तिकडं शिस्त चुकली अंदर
मित्रांनो पाहू शकता, वर्ल्ड बेस्ट मसाला तयार झाला आहे.
काय टाकून गेले तिकडं बाहेर बघायला आले का काय झालंय काय नाही.
कोण मी वय?
हे आमचे खास मसाला आहे. तो कोणाला कसा बनवायचा जर माहीत करून घ्यायचा असेल तर कमेंट करा, ह्याच्यावरती दुसरा ब्लॉग येईल.
हा ह्याच्यात काय फक्त घेत.
खोबरं वल्ल
हो तर म्हणले दादा तू
खोबरं नाही खोबरं.
आ, मी बघणार आहे नीट ब्लॉग काय म्हणली तू.
काय खोबरं खोबरं केवढा
बस का तेवढा मसाला,
<laughs>
बाजाला का एवढा? विचारलं त्यांना मी आता येतात माघारी वळून.
बस का विचारते तुला चांगल्या बघ की.
परत पटत नाही म्हणावं का ग तुला?
हा तेच म्हणून म्हणते.
आता ती चटणी टाका की तेवढंच का हलवून
टाकायचं सगळं आणलं ह्याच्यातून मसाला बिसाला, हे मटन मसाला, परत धना पावडर.
हलवून बोलवून कालच्या वाणीन करते तीन जागेवर पाणी घालून. हो सारं टाकलं घरा मागे झाडं लावलं त्यांची वर उघडून आणले तिने.
दिदे पण तू एवढा बाहेर स्वय- चांगला स्वयंपाक करत असून दादी नाव ठेवते तुला का?
बघ की अरे.
अरे तू भांड लावायला काय
होय शपथ काय बनणं मग दादी दिदे हो चांगल्याला चांगल्याला चांगलेच म्हण की पण तू मग.
कसा कळवंड्या लावतो सारखा तो ही म्हणते संडासात जाशील.
नाही हो.
पचकाच झाला का नाही? तू संडासात जाशील तुझ्या पप्पूच लेक्चर ऐक. तू संडासात गेला म्हणजे आम्हाला बाथरूमात हुडकावं लागेल.
चटणी किती टाकायची आई?
वत सारी नुसती जीभ लावून मागं सरली पाहिजे.
दोन चमच.
झालं हो.
अर्धा टाकू का एवढा?
हं, टाका टाका फुकून हाना. आम्हाला काय पोळ्याची आमटी असली तर बाजारी. मी नाही खातार.
हे झारा मी का आणलाय माहितीये का? उलताना का आणलं नाही, कारण झारा थोडा लांबडा आहे आणि भासतोय ग.
हा, तू इकडून हलव, तिकडून वाफ आली तर तिकडून हलव. तर ते गाडीतलं म्हातारा बघतो, ये जेवा माघारी.
अगं ती पोळ्या बघितलं होय त्याला मागायला.
ये पोरगी. शिजलाय पण बोकडाचा आहे.
हा?
शिवा खात नाही बोकडा. केलं म्हणून बास काय एवढं का ते पुढंच गेलं. हम्म. अगे त्याच्यात तुला काढायचं ते ताटात काढून ठेवू आणि तसंच गम्याला उलट.
उलट उलट तू टेन्शनच घेऊ नको कसलं.
हा, तू उलट नाही गाम्याला उलट म्हणत त्यात.
थांब जरा, ती जाळ लागलाय रे.
दिदे त्यात तेल टाकायचं असतं, तू पाणी टाकू नको.
जाळ लागला तर त्याला काय होत नाही आता मसाल्याला. मटण ह्याच्यात काढ.
आयो वास आलाय लय जंगी.
कुणी कुठला आलाय वास? कुणी कुठला आलाय? पूर्व कुण आला का पश्चिम कुण आला का दक्षिण कुण उत्तर कुण आला? कुणी कोण वास आला रे? तुला कोणी कोण येतोय?
ए सुक्याला काढते आता.
हा, तू केला.
सुक्याला आणि बिर्याणीला कुठलं टाकायचं?
हा,
बिर्याणीला
बिर्याणीला तू कुठलं बी टाक, का त्यातलं टाक, यातलंच टाक.
एवढं पुरल का
कुणाला? तू एकटीच खा बाई.
आपल्याला?
आम्ही मंगळवारी घेऊन ठेवतो खाऊया.
बाद झालं.
हं? नाही ना की
झंगी झंगी.
ती बिर्याणी तेवढं लागणार
आणि बिर्याणीला काही कालवणाला काढलं एवढं बिर्याणीला कसं करावं लागेल तर
आहे. सुकं नाही करायचं मग. चिकन आणायचं दोन चार किलो.
मग चिकन आणायचं का?
नको हाय किती अर्धा किलो बी आपण धार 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 धार.
जी बाई, आपण काय करणार? आपल्याला कटाळा आलाय आता, आपल्याला एक कटाळा आलाय मित्रांनो, मटण लागत आता.
दादे लाव की दुधावर कुकरला जा.
मी कुकरला नाही लागत.
शायना
बघायला जायचंय.
तो ती टाकलं होतं कालवणाला.
नाही नाही ती सुकेल ठेवलं, ही कालवण सगळं.
होय.
हा
ए हे
हे हे ए ए ही आदुली गळ ह्याच्यात येईल.
वाय जाळ कमीच करा.
नाही लागत आता, कडवाय नको बाई. कमीच आहे आता.
दीदीला तू येड्यात काढू नको बरं का, तुला सांगतोय.
आता हान बिगाड सरपण आणायचं नाही शायना, तुम्ही कुठनंच आणायचं नाही.
कुठं सरपण कुठं कुठलंच नाही की सरपणच नाही आता, कुठून आणू सरपण माझे.
हा, हात धुवून माग लागले त्या.
हो.
पाणी वतावं लागल.
ये बाबा सरपंच कुद
मला नाही घालायचं पाणी जिथं तापण त्याचं उचलून उचलून आणणार आहे मी.
पाणी पाणी आमच्या त्या किचन खालची एक बाटली आणा.
आणि हा ते सरळ बायच कर, तीच पकड बघत होती मी.
त्यासाठीच आम्ही सरळ करायलाच राहिलोय.
आणि शायना कोथमीरचा डबा काढलाय वर आणि चाकू ती द्या.
हा चाकू आणून कापणार देव.
मम्मी इकडे या.
बर बर आली बाया आले कार ह्यांचा त्यांचा.
आहे बॅटरी.
अरे किती भाजी करायची काय?
इकडं बॅटरी आली गायला तुमची.
कशाची बॅटरी नाही लावलं होतं की चार्जिंगला तर
हा आहे की वीस टक्के.
वीस टक्के काय करते हा अजून कालवून
लावा लागल. किती किती टाकू असं विचारते तुला पाणी आहे.
वत तेवढी चटणी किती वतली नाही तर
वा, पातळ होईल का भाजी लय मग?
बघ हलवून.
तू खाली घ्याय ना.
तू ना खाली अजून एखादा म म आणा हाताखाली.
हो बघ काय, हो बघ एवढी पाहिजे की अशी.
अगं अजून शिजायची तर बाजरीच पीठ घातलं नाही. चाटायला बघू.
थांब की मी टाकायची अजून.
बाजार कोण येणार आहे तिथे संप काय त्याला मिठाच आहे तिकडं खाल्ली आळीला.
हो बघ, मिठाचं
टाक चमचा भरून
जास्त जास्त टाके.
टाक सगळं ती.
खाराट होईल बर का म्हातारे, थांब चाटू दे.
हो या.
कोण आहे
अय सागर, अरे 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 तू तर फारच खराब झाला.
तू ओळखलंच नाही काय दादा?
नाही तर मी म्हणते बाय कोण पोरगं म्हणतो पहिला बघत मला घ्या.
बघ? धर कर चाटा.
आणि आहे
मम्माने
मला बघू दे चाटून.
थांब.
तुझ्या आहे तू लय खराट.
तू असं असं नाही बघायचं चाटा, असं करून बघ चाटायला लावायचं. वरची वर म्हणलं कसं लागल दड.
अरे किती खराब झालं.
अरे आणीच आहे थोडं पण बघ तुझ्या ह्याने.
आणि झालेलं बरं पण खराट झालं.
हम्म. मला काय कळतंय पुरे सुरला म्हाताऱ्याला इचरून दे. कसं काय म्हातारे?
बस.
तुम्हाला सांगते, मेहंदी मेहंदी लावली या बरं का.
हम्म हा म्हातारीला बस. आपण वरण मिठा सांडून लावून खाऊ.
ऐ
म्हातारीला घ्या इचरून. राव काय झालं तुमचं काय आता?
मेहंदी लावली टोकात वाटी तशीच, तिसरं दुह्याचं तसंच. काय करते ते त्यागार ते कालवा नाही
असू दे की एक दिवस माणूस घरी असत पण नाही बाया कालवा नुसता तुमच्या दोघींचा असतो.
म्हणून घरी वाटत नाही काय पप्पे तुला?
बाय असलं उठल्या वखत मग काय लाखांना ती म्हातारी अशी बुनबुन करती माग माझी आणि
व्हायचं.
तू गेल्यावर तर लय करते भना भना, आम्हाला तर रोज त्रास आहे.
हांडा हांडा मोठ्या समाजात करावा लावा तुम्हाला.
तुमचीच आहे आई आजी, आम्हाला आम्हाला काय करायचं? करा तू घाल माझ्या गळ्यात तिथं आणून तो आत्या.
कवा गेली या हा शिजाय टाकलं आणि गेली गाय झाला असता बाई नसता बघितला बेसन
ए बोट कापशील.
कोणी कोणी बघितलं नाही.
ते काय हिनं
आर अरे अर्धा कुकर पाणी ओतला का त्यात.
अरे जाऊ दे की दादे, झाला का काय?
अर्धा कुकर होईल. हो नाही बघा तर मग माझ्या जाऊलं कालवण त्याच केलंय तेवढ्याच, पाणी पण वतलं नाही त्याच्यात.
जाऊ का कालवण केले आज बघू बरं. काय करायचं घ्या समजून. आम्हाला पुरी सुरला समजून घ्या तुम्ही दोन म्हाताऱ्यांनी.
हो.
तिकडे पुढं सुरीमोर एक म्हातारी आहे आणि तिकडे वाटे एक म्हातारी.
कवा तरी करायचं पण ते चांगलं व्हावं.
तू आमच्यात जेव बाय, काय भुनू भुनू काय करू नको, ती तसंच राहून दे, नुसतं मटण खात्यात रसा इथला आता.
मला नाही आवडत.
नाही तर आंघोळ करा का सकाळ.
मला ते त्या आंघोळच काय तुम्ही नाही करणार, त्या त्यांनाच आंघोळ करायला लावणार आहे काहीतरी.
ती राहू दे, मी खाते.
खा बाय,
हो, रसा मटनचा खाते ना, रसा खाते मी.
खा बाय, चार दिवस खा.
ए दादे बासकी झालेला का काय का एखाद्याच्या माग हात लागाय म्हण लावायचं होय.
अरे लावायच नाही अरे नुसत्या वाफ हो शिजतं ती मटण.
बास झालं बास.
हा युट्यूब स्टार भाकरी करा.
अयो परका पोरवान झालं का हो?
अरे तू होय तू.
आणि तू आम्हाला काय बोला किती आला नाही म्हणलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अल् अल्लाह हाफिज, अल्लाह हाफिज.
कोण पोरगा आहे काय बाया म्हणलं. तर आला ऑफिस.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम.
हा आली झालं मग बाया लय बेकार आला.
ए अ, ने, अ, ये खाने वाला चीज है क्या, खिलाने वाला है?
नाही, खाने वाला है.
एक दे दो ना मेरे को खिला खिलाने के लिए.
फसा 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 बाहेर.
टेस्ट टेस्ट तो करके नहीं देखना चाहिए ना. अरे हाथ तो अच्छा नहीं मेरा, तो तेरे हाथ से दे.
ले क्या डोंगर दुखे आहे काय?
हाँ तो तो क्या है? क्या बात कर रही है भाभी देख. जन्नत जन्नत भाभी है क्या जन्नत?
हो, त्यांना भाजीच आहे.
श्यामत बाबी बोल.
ए, कौन सी कौन सी चीज का है वो?
अरे कोणची चीज काय म्हणजे बोकडाचं आहे.
अरे कुत्ते का चीज का है, कुत्ते का
बोकड़ है क्या? अरे कुत्ते का नहीं खाता है मैं, क्या है, इंसान ही वैसा है मैं.
आया.
अबे हाथी का खा रहा है कि तो है कि नहीं रुक से हाथी का खा रहा है क्या ना मैं कुछ
अरे हाथी का खाना है तो हाथी सारखा भाई असता ना. अरे बिल्ली सारी का जायला आहे.
काहीतरी आन्सर
होतं काय ग?
हो, कुठली
तुला माहिती आहे की नाही?